पायी फुफाटा
ढाणेवाडी गावच्या सर्वांगीण विकासाच्या दिशेने आणखी एक अभिमानास्पद पाऊल. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने व सहकार्याने नवीन मंजूर झालेल्या श्री वेताळेश्वर विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा सोसायटी लिमिटेड, ढाणेवाडी या नूतन संस्थेचा उद्घाटन समारंभ सोहळा शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी साडेपाच वाजता करण्याचे योजले. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद SANGLI. माननीय सौ अपर्णाताई Sangramsingh Deshmukh, chairman, Green Power Sugars Limited, Gopuz. आपले नम्र श्री बाळासाहेब महादेव धनवडे, संस्थापक chairman. Shri Mahesh Bajirao Jankar, vice chairman. Shri Vikas Sampat Mane, संस्थापक मार्गदर्शक. सर्व संचालक मंडळ. श्री हनुमंत विठोबा ढाणे, श्री शिवाजी गणू ढाणे, श्री अमोल तात्याबा गोरड, श्री संपत सोपान माने, श्री चंद्रकांत एकनाथ जानकर, श्री दशरथ भाऊ जानकर, श्री गणेश युवराज ढाणे, श्री रोहित राजाराम पोकळे, श्री जयवंत निवृत्ती गोरड, श्री मारुती उत्तम हांडे, सौ वैशाली प्रशांत धनवडे. स्थळ ढाणेवाडी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI. निमंत्रक भारतीय जनता पार्टी व समस्त ग्रामस्थ, ढाणेवाडी व मुंबईकर. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.